नाही, हे स्मार्ट सिटीमध्ये जो रस्ता रुंदीकरण होतं त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं जे उद्यान आहे ते बरंचसं कट झालेलं आहे आणि हे आधी पण दोन तीन वेळा झालेलं आहे. त्यामुळे आता एकदम निमुळती जागा तिथं राहिलेली आहे आणि हा कल्याणचा मूळ गाभा एरिया आहे आणि इथे बाबासाहेबांचं उद्यान कसं असावं की जन्म जे बाहेरनं लोकं येतात त्या लोकांना ते दिसलं पाहिजे की कल्याणमध्ये असं शानदार एक बाबासाहेबांचं स्मारक पुतळ्यासहित हे लोकांना, बाहेरच्या लोकांना दिसलं पाहिजे. त्यासाठी ही सर्व मंडळी खटाटोप करत आहे आणि माझी त्यांना फक्त साथ आहे. पण मूळ हे सर्व जे ब बाबासाहेबांचे अनुयायी आहेत आणि आपले मोरे साहेब असतील, आमचे सर्व इतर पदाधिकारी हे याच्यामध्ये यासाठी लक्ष घालतात की ह्या ठिकाणी असं एक अद्ययावत गार्डन व्हावं, बाळासाहेब बाबासाहेबांचं जे त्यांची माहिती आहे किंवा त्यांचं जीवनपट आहे त्याच्यावरती एखादं दालन व्हावं आणि इतर ॲक्टिव्हिटीज, महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आहे तो पण मला वाटतं रस्ता रुंदीकरणामध्ये जातो, त्याची इथेच पुनर्स्थापना व्हावी, शाहू महाराजांचा पुतळा, असं एक भव्य जे लोकांना आकर्षित करेल, फक्त कल्याणच्या नाही तर बाहेरच्याही लोकांना. आणि ते आज पाहणी करण्यासाठी, कारण आयुक्तांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की जसे ते कोर्टाचा निकाल लागेल त्या क्षणाला ही जागा आपण उद्यानासाठी आपण हँडओव्हर करणार आहोत. आणि मग त्यामुळे आमची आता तयारी चालू आहे की बाबा ती जर केस या पाच दोन तीन महिन्यात चार पाच महिन्यात लागली तर आपली काय तयारी असावी ह्या उद्यानासाठी, कारण बऱ्याच वर्षांनी कल्याण पश्चिमेचं हे जे उद्यान आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा किंवा इथे ज्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत त्याला बऱ्याच वर्षांनी चालना भेटलेली आहे. बऱ्याच वर्ष झाली ही लोकं आंदोलन करतात, मागणी करतात, भेटतात, परंतु यश आलं नव्हतं. आता कुठेतरी यश आम्हाला थोडं दिसत चाललं आहे. त्यामुळे ह्या भागाची पाहणी करून एक चांगला आराखडा तयार करता यावा ह्यासाठी आज ह्या जागेची पाहणी केलेली आहे.